मित्रांनो, आम्ही गेलतो गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथे डेकोरेशन लागलेलं सर्कसचं. सर्कसमध्ये काय काय मस्त असे जोकर तेन खूप असं छान असं फुगे घेऊन उभारलेला ते गणपती दर्शन घेतला आम्ही आणि असंच बघत बघत पुढे पुढे गेलो. खूप छान वाटायला लागलेलं आणि सर्कस जास्त असं म्हणजे बघायलाही भेटत नाही आणि त्यांनी डेकोरेशन त्या पद्धतीनं साजरं केलं, खूप छान वाटलं. असंच खूप छान वाटलं बघण्यात. बघत बघत आम्ही पुढेच जाऊ लागलो आणि डेकोरेशन खूप असं छान बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे इथे जाळ निघतो आणि इथं बँजो बी वाजवा लागल्यात जोकर आणि प्रेक्षक बी भरपूर असं म्हणजे गर्दी बी खूप झालती आणि आम्ही खूप म्हणजे अर्धा तास वाट बघितलं आणि अर्धा तासानंतर आम्ही आत गेलो. अशा पद्धतीनं आम्ही डेकोरेशन बघितलं. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून सांगा आणि माझे ब्लॉग तुम्हाला छान वाटतात का बघा. मी असे बनवत जाईन. इथे बघा किती छान वाटतं. छोटं छोटं असं त्यांनी डेकोरेशन केलं आहे, त्याच्यामध्ये खूप छान वाटायला लागलं. हा छत्री घेऊन असा उभारलेला आहे. इथं भालू आहे, इथं हत्ती आहे गाडीवर, इथं हत्तीवर बसलेली मुलगी, इथं सिंह आहे, इथं जिराफ आहे. अशा पद्धतीनं आहे सगळे घोडे बिडे. आणि मी असं बाहेर निघालो. इतकी रोषणाई आणि इतकं छान वाटायला लागलेलं गणपती बाप्पाला जाताना. आणि गणपतीचा दिवस म्हणजे गणपती विसर्जनाच्या शेवटी आम्ही गेलतो 11व्या दिवशी, त्याच्यामुळं खूप गर्दी अशी दिसत नव्हती. तुम्हाला कसा ब्लॉग वाटला बघा.